धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, गद्दार प्रणिती शिंदेचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. गद्दार प्रणिती शिंदे यांनी Solapur जिल्ह्यातील शिवसैनिकांचा घात केलाय. उद्धव साहेब अंगार है, उद्धव साहेब अंगार है, उद्धव साहेब अंगार है. गद्दार प्रणिती शिंदे यांनी Solapur जिल्ह्यातील शिवसैनिकांचा घात केलाय. त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळला नाही, म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व आमच्या पक्षातील नेत्यांकडे मागणी आहे, ताबडतोब ह्या गद्दार प्रणिती शिंदेची हकालपट्टी करा. नुसती ह्या गद्दार प्रणिती शिंदेची हकालपट्टी नाही, तर हिची काँग्रेसने खासदारकी रद्द केली पाहिजे ताबडतोब. अहो या हिला लाज लज्जा शिल्लक असायला पाहिजे होते. अहो शिवसेनेच्या जीवावर ही खासदार झाली. अहो आमचे उद्धव साहेब आजारी असताना यांनी उद्धव साहेबाचं बूट पुसायचं काम केलं, बूट चाटण्याचं काम केलं सभा मागण्यासाठी आणि निवडून येण्यासाठी. आणि उद्धव साहेबांनी आजारी असताना देखील प्रणिती शिंदेसाठी सभा घेतली. तिला एवढी देखील जाण राहिली नाही, हिला अक्कलच नाही मुळात. ही बेअकली माणसं आहेत, ही गद्दार आहे ती. कारण या प्रणिती शिंदेनं भाजपकडून सुपारी घेतलेली आहे, भाजपची हात मिळवणी केलेली आहे, म्हणून तिकडं खासदारकीला भाजपनं तिला मदत केली, म्हणून इकडं तिनं सुभाष देशमुखला निवडून आणण्यासाठी आज तिनं अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला. आणि पण आम्हाला काय फरक पडत नाही, आमचा उमेदवार तर निवडून येणारच, त्यात वादच नाही. मला या माध्यमातून महाविकास आघाडीकडे मागणं आहे आणि उद्धव साहेब आपल्याला पण हात जोडून विनंती आहे, या काँग्रेसवाल्याला जवळ तवा ह्याला ठेचून काढलं पाहिजे. यांना आपण सहनशीलता घेतली, ह्यांना वाटत असेल की आपण माघार घेतोय. ए तुम्हाला सांगतोय प्रणिती शिंदे, तुलाच काय तुझ्या बापाला देखील आम्ही भेट नाही आणि असली भीती आम्हाला परत दावायची नाही. आणि या प्रणिती शिंदेनी जे आमच्या पाठीत खंजूर खुपसला, हिला आता वेजा मुदलासाठी परतफेड करणार. आणि प्रणिती शिंदे जर दम आहे ना, इथनं पुढे हिच्या ह्या मतदारसंघात Solapur जिल्ह्यात फिरूनच दावा. प्रणिती शिंदे जिथं जिथं दिसेल तिथं तिच्या गाडी अडवून तिची फोडतोड केल्याशिवाय आता आम्ही सोडणार.
Luxurious flats, one floor one flat, Omkar Nagar, Bhavani Peth, Solapur येथे. साईटचा पत्ता ओमकार नगर, सर्वे नंबर चोपन्न, टी पी दोन, सी एस नंबर चोपन्न बी तेवीस, भवानी पेठ, Solapur. अधिक माहिती व बुकिंगसाठी संपर्क अठ्याहत्तर सत्त्याण्णव एकोणनव्वद एकोणसाठ एक्क्याण्णव.